गोव्यातील मडगाव येथील उपनगरातील आल्त येथे एका फ्लॅटमध्ये दोन सख्खे भाऊ मृतावस्थेत सापडले, तर त्यांची आई फ्लॅटमधील त्याच खोलीत झोपलेली आढळून आली. बुधवारी दुर्दैवी घटना उघडकीस आल्यानंतर या भागात एकच खळबळ माजून सारा परिसर हादरून गेला. मोहम्मद जुबेर खान वय 29, अफान खान वय 27 अशी मयतांची नावे आहेत, तर त्यांच्या आईचं नाव रुखसाना खान वय 54 असे आहे. या दोन्ही भावांचा मृत्यू 2 दिवसांअगोदर तरी झाला असावा असा कयास आहे. या घटनेमुळे पोलीसही चक्रावून गेले आहेत. शवचिकित्सेनंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. नेमके कुठले कारण या मृत्यूस कारणीभूत आहे याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. पॅराडाईज इमारतीत वरील दुर्दैवी घटना घडली. मयतांच्या कुटुंबियात घरगुती कारणांमुळे वादविवाद होता. रुखसानाचे पती त्यांच्याबरोबर राहत नव्हते. हे कुटुंबीय इमारतीत राहणाऱ्या अन्य लोकांच्याही संपर्कात राहत नव्हते. त्यामुळे त्यांच्याविषयी इमारतीतील रहिवाशांनाही अधिक माहिती नाही. अनेक वेळा या फ्लॅटमधून भांडणाचा आवाज ऐकू येत होता, असे येथील स्थानिक नागरिकांनी सांगितले. रुखसाना यांची दोन्ही मुले चांगली शिक्षित होती. कौटुंबिक वाद सुरू होता, त्यातूनच ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी मात्र यावर अधिक भाष्य करणे टाळले. आम्ही सर्व दृष्टिकोनातून तपासणी करत असल्याचे संबंधितांनी सांगितले. पोलीस निरीक्षक तुळशीदास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक निलेश शिरवईकर पुढील तपास करत आहेत. मयताचे वडील गेले 2 दिवस या फ्लॅटकडे येत होते, मात्र आतून कुणीच प्रतिसाद देत नव्हता. बुधवारी सायंकाळी ते फ्लॅटवर आले. त्यांनी दरवाजा ठोठावूनही बघितला, मात्र कुणीही प्रतिसाद न दिल्याने शेवटी त्यांनी मडगाव पोलीस ठाण्याला याबाबत कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मडगाव अग्निशामक दलाच्या कार्यालयालाही बोलावून घेतले. दलाच्या जवानांनी दरवाजा उघडल्यानंतर आतील परिस्थिती उघड झाली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फ्लॅटमध्ये अन्न पाण्याचा एक कणही नव्हता. मडगाव पोलीस विभागाचे पोलीस उपअधीक्षक सलीम शेख यांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली. दोन्ही मृतदेह दक्षिण गोवा जिल्हा इस्पितळाच्या शवागारात ठेवले आहेत, तर ते आईला उपचारासाठी इस्पितळात दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.